तर सुरेश धस आणि आमचा काहीही संबंध नाही आणि राजकारणामुळे आम्हाला यात अडकवलं जात आहे, सतीश भोसलेच्या पत्नी तेजू भोसले यांनी हा खुलासा केलेला आहे. घरी सापडलेलं हरणाचं मांस नव्हतं तर ते रानडुकराचं मांस होतं असं सुद्धा त्याच्या पत्नीने सांगितलेलं आहे. आमचा आणि ढाकणे कुटुंबाचे वाद होते आणि त्यांनी आमच्यावर हल्ला केला आणि त्यांना अटक करण्यात यावी अशी सुद्धा मागणी खोक्या भोसलेच्या पत्नीनं केलेली आहे. राजकारणातून माझ्या पतीला अडकवण्यात आलेला आहे असा आरोप त्यांच्या पत्नीनं केला.
सर, ते रानडुकराचं मटण होतं, म्हणजे आमचं हरणं मिरणाचं मटण नव्हतं, ते रानडुकराचं होतं. आमच्या देवाचा कार्यक्रम होता, बोकडा तुळजापूरच्या आईचा देवदेव कार्यक्रमचं ते मटण होतं ते देवाचं.
कुणाला दिलं होतं?
कुणाला नाही, आमच्या घरामध्येच होतं सर ते.
अच्छा.
घरामध्येच बोकड देव असतात आमच्यात, ते कापलं होते आमच्या देवाला.
आणि ते आरोप आहेत हे कसे आहेत?
हे खोटे आरोप लावून राहिले सर ते. ते सुरेश धस आमचा काही संबंध नाही याच्यात, ते खोटे आरोप लावून राहिलेत सर. ते आमचे गावाचे आणि आमचे भांडणं होते, कोणाचे ढाकणे कुटुंबाचे आणि आमचे भांडणं होते. ते म्हणजे काय होऊ राहिलं, त्यांच्यावर बी आमची मुलीवर छेडछाड झाली, मुलाच्या डोक्यावर तलवार आणली, त्यांना पण अटक करायला पाहिजे. आमची मागणी काय आहे, त्यांना तात्काळच अटक करायला पाहिजे. म्हणजे ते महेश ढाकणे, दिलीप ढाकणे, ते अजून संदीप ढाकणे, चौघ जण आरोपी आहेत सर, त्यांना तात्काळच अटक करायला पाहिजे. गावाल्याचे आणि आमची भांडणं हे राजकारणमध्ये हे केलं, माझ्या नवऱ्याला खोटा नाटक गुन्हा करून राजकारण फसू राहिलेत.